तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
लग्नासाठी मुलगी मिळत नसल्याने उद्विग्न झालेल्या अकोल्यातील एका तरुणाने शरद पवारांकडे आपलं लग्न जुळवून देण्यासंदर्भात पत्र दिलं होतं. या बातमीची दखल घेऊन बुलढाण्यातील मानस फाउंडेशनने सदर तरुणाच्या लग्नाची जबाबदारी घेतली आहे. मानस फाउंडेशन अनेक वर्षांपासून विधवा, परित्यक्ता, एकल महिलांच्या पुनर्विवाह आणि रोजगारासंदर्भात चळवळ राबवत आहे आणि या तरुणासोबत मानस फाउंडेशनने संपर्क केला असून येत्या 2 दिवसांमध्ये त्याच्या घरी जाऊन त्याला योग्य ते स्थळ सुचवले जाणार आहे आणि त्याच्या लग्नापर्यंतचे सर्व सोपस्कार पार पाडण्यासाठी मानस फाउंडेशन पुढाकार घेणार आहे. MCN news मराठीकरिता रवींद्र शिरस्कार, बुलढाणा.
सर, अकोल्यातील शरद पवारांना ज्या तरुणाने लग्नासाठी एक पत्र लिहिलं होतं, त्या तरुणासोबत तुम्ही आता संपर्क केलेला आहे. मानस फाउंडेशनने त्या तरुणाच्या लग्नाची जबाबदारी स्वीकारल्याची माहिती आहे. काय बोलणं नेमकं झालं?
खरं म्हणजे आम्ही ही बातमी ऐकल्यानंतर आम्हालाही या प्रश्नाची जी आहे ती खूप गंभीरता कळाली. गेल्या 2 वर्षापासून आम्ही एकल महिला सन्मान चळवळीच्या अंतर्गत मानस फाउंडेशनच्या वतीने हेच काम आम्ही करत आहोत आणि म्हणून या मुलांचं सुद्धा आपण त्याला सुद्धा त्याचे लग्न जुळवून देण्यासाठी आपण मदत करू शकतो या उद्देशाने आम्ही त्यांचा नंबर मिळवला आणि त्यांना फोन केला आणि त्यांना सांगितलं की आम्ही विधवा, घटस्फोटित, परित्यक्ता ज्या महिला आहेत त्या महिलांसोबत त्या महिलांची पुनर्विवाह व्हावी यासाठी आम्ही काम करतोय. तुमची इच्छा असेल तर आम्ही निश्चितपणे तुम्हाला ते त्या महिलांचं हे करून देतो. आणि त्यांनी सुद्धा थोडासा त्यात होकार दर्शवला. त्यांचा होकार आला आणखी की आम्ही 1-2 दिवसात त्यांच्याकडे जाणार आणि त्यांना आमच्याकडे ज्या महिला आहेत त्यांची सगळे त्यांना दाखवणार आणि मग त्यातून जे पुढे होईल ते निश्चितपणे होईल.
खरं तर ही एका तरुणाची तरुण समोर आलाय, परंतु ही बाब जी आहे ही गंभीर होताना दिसते. सामाजिक हा प्रश्न उद्भवतोय. काय वाटतं तुम्हाला?
नाही, खरं म्हणजे आता हा आपल्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हा मोठा गंभीर सामाजिक प्रश्न निर्माण झालेला आहे. गेल्या अनेक वर्षापासून सातत्यानं मुलींचा जो जन्मदर आहे तो पुरुषांपेक्षा कमी आहे. त्यामुळं ही समस्या उभी राहिलेली आहे. दुसरं त्याच्यामध्ये आता हा एकीकडे ही एक समस्या अशी समस्या आहे की प्रत्येक गावामध्ये 25-25, 30-30 तरुण मुलं आपल्याला दिसत आहेत की त्यांचे 35-40 वर्षाचे होऊन राहिले तरी त्यांना त्यांचे लग्न जुळून नाही राहिले. आणि दुसरीकडे अशा काही एकल महिला आहेत ज्या विधवा आहेत, घटस्फोटित आहेत, परित्यक्ता आहेत, त्या महिला आहेत की त्यांना त्यांना पण एकाकी जीवन जगावं लागत आहे आणि त्यांचंही वय जे आहे ते 35-40 वर्षापेक्षा कमी आहे अशा, आणि त्यांची संख्या कमी नाही. आम्ही आमच्या सर्वेनुसार प्रत्येक जिल्ह्यामध्ये किमान 50,000 अशा महिला आहेत. आणि म्हणून जर हे सामाजिक समीकरण जर आपण जुळवण्यात गेलं, तरुणांनी जर पुढाकार घेतला आणि समाजाने पुढाकार घेतला की या महिलांचे पुनर्विवाह झाले पाहिजेत, परंतु अडचण अशी येते की महिलांचे पुनर्विवाह होण्यासाठी एकतर त्यांच्यावर सामाजिक दबाव असतो, त्यांच्या मुलांचा प्रश्न असतो. म्हणजे या दोन कारणामुळे खऱ्या अर्थाने त्या महिला लग्न करत नाही. आणि म्हणून आम्ही त्यासाठी काय केलंय की आम्ही एक टॅगलाईन होली की त्या तरुणांनी या महिलांना त्यांच्या मुलाबाळासह स्वीकारून त्यांच्यासोबत लग्न करावं आणि त्यांच्यापेक्षा जास्त मुलांवरती प्रेम करावं. आणि त्याला आम्हाला यश मिळालं. जवळपास 115 पुनर्विवाह सोहळा आम्ही त्यांना लावून दिले, त्या मुलांचे लावून दिले आणि त्या महिलांच्याही जीवनामध्ये प्रकाश पडला, त्यांचंही जीवन सुखी झालं, तरुणांना त्यांचं लग्न जुळलं गेलं आणि त्या अपत्य जे त्यांची मुलं आहेत, महिलांची मुलं आहेत, त्यांना सुद्धा बाप मिळाला. म्हणजे असे तिन्ही गोष्टीने ते एकदम चांगलं हे झालेलं आहे.